अवकाळी पावसाने केला कहर. गेल्या दोन तीन दिवसापासून अवकाळी पावसाचा जोर कायमच राहिला आहे. यामुळे सातारा जिल्ह्यात जोरदार अवकाळी पाऊस पडत असल्याने काही भागात वडे नाले तुडुंब वाहू लागले. त्यामुळे महापूरची स्थिती निर्माण झाली असून सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील चिंचनेर या गावात सकाळी पावसाच्या पाण्यात वाहून गेल्याचे चित्र समोर आली आहे. ही गाडी जेसीबीच्या मदतीने बाहेर काढण्यात आली. तर सोनगाव शेंद्रे गावाच्या मार्गावरील रस्त्यावर वडाचे झाड वादळी वाऱ्याने पडल्याने काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. तर भाटमरळी गावात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने विद्युत पोल खचून पडले. त्यामुळे विद्युत तारा रस्त्यावर तुटून पडल्या. त्यामुळे गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला. तर भागातील नागरिकांना कोणताही दगा फटका होऊ नये याकरिता महावितरण मार्फत विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला व वादळी वाऱ्यासह पावसाने तुटून पडलेल्या विद्युत वाहक तारा सुरळीत करण्याचे काम वीज यांत्रिकी यांच्यावर मार्फत करण्यात आले. तर काही भागातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
पूर्ण महाराष्ट्रात एक आठ दिवस आपल्या पावसाने खूप आहाकार माजलेला आहे आणि शेतकऱ्यांचे, एम सी बीचे आणि इतर काही गोष्टींचे बरेचसे नुकसान झालेले आहेत. आज पाडळी शाखेच्या अंडर एक भाटमरळी म्हणून गाव येतं. त्या गावामध्ये एक महिन्यापूर्वी एक पुलाचं काम सुरू झालं होतं आणि तिथंच आमच्या एक दोन तीन पोल साईडला होते पुलाच्या कडेला आणि पाण्याचा फ्लो वरून हा हा डोंगराळ भाग आहे टोटली सगळा आणि त्या वड्या नाल्याला डोंगरातून पाणी येऊन पाण्याचा फ्लो इतका जास्त वाढला की त्याचे रस्त्याचा मेन भराव हा सगळा टोटली माती ही सगळी वाहून गेल्यामुळे आमचे बरेचसे एम एस सी बीचे नुकसान झाले. त्या नुकसानामध्ये आम्हाला इथून गावकऱ्यांचा मेसेज आल्यानंतर आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोचलो. तिथली पाहणी वगैरे आम्ही सगळं सर्व केली. पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आले की इथं कुठली घटना घडू नये, यंत्रणा लगेच राबवण्यास सुरुवात केली आणि इथं विंटो इलेक्ट्रिकल्स म्हणून साताराचे हे त्यांनी पण आम्हाला बरीचशी मदत करून ते लगेच तात्काळ त्या ठिकाणी आले आणि गावकऱ्यांनी पण आम्हाला जे सी पी म्हणा भले बरेच काय काय त्यांचे पण आम्हाला सहकार्य चांगले लागले आणि आम्ही काम पूर्ववत सुरू चांगलं केलेलं आहे. लवकरच आम्ही ते काम पूर्ण करून आपल्या ग्राहकांना व्यवस्थित सेवा देण्याचं काम करतोय आणि लवकरात लवकर आम्ही सप्लाय चालू करतो.
Incoming voice call from plus.
Nine one eight nine seven five six.
वायता खंडित झालेली आहे.
हां,
त्यामुळे ते वायरमॅन वगैरे होते, त्यांची तुमची दक्षता म्हणून काय होऊ नये म्हणून आपण काय
आम्ही टोटली टोटल पाठीमागनं आम्ही सप्लाय सबस्टेशन आम्ही सबस्टेशनमधून सप्लाय बंद करून इथं वा रस्ता मेन रस्ता गावात जाणार असल्यामुळं ते टोटली तो रस्ता बंद करून जे गँग आमच्याकडं कामाला येतात जे कर्मचारी त्यांना सेफ्टी बेल्ट पुन्हा आर्थिंग रॉड वगैरे टाकून पावसाचे पुन्हा वर वरून वनराजा पण आपल्याला भरपूर त्रास देतोय, पण त्यातून पण आमचे सहकारी चांगले काम करतात.